चला या पटापटा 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 पटा पटापटा गप्पा मारायला. हा, आपल्याकडे पटापटा पटापटा गप्पा आहेत. गरम लय व्हायला लागलंय. हा, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आणि माझा आवाज येतोय का ते सांगा. माझा आवाज येतोय का सांगा बरं का. हा, हाय, हॅलो हॅलो, राम राम. <laughs> काय राजेश, राजेश, राजेश दादा नमस्ते, राम राम. <laughs> आय काय समज काय कळलंच नाही मला. राजेश दादा ठोंबरे, राजेश दादा ठोंबरे, राम राम. <laughs> कसे आहेत दादा? बरे आहेत का? या. मोरचा आवाज, मोर मोर मोरचा आवाज ऐका. हा, मोर बोलतोय मोर. कसे आहात मॅडम तुम्ही? राजेश दादा, कशाची मॅडम? बरी आहे मी, बरी आहे. तुम्ही बरे आहेत ना? तुम्ही बरे आहेत ना दादा? झालं का चहा पाणी दादा? लाईक करा दादा, लाईक करा, लाईक करा हो दादा. अहो जरा चांगली लाईव्ह यायची ना. राजेश दादा, का हो, काय झालं दादा? चांगली नाही आली का लाईव्ह? कसं काय झालंय? आ मोरचा आवाज येतोय किती छान बघा. राजेश दादा, राजेश दादाचे ना ठोंबरे, राजेश दादा ठोंबरे. हा, कसे आहेत दादा? बरे आहेत ना तुम्ही? चांगली दिसत नाही का तुम्हाला?
काय दिसत नाही, काय नाही का हो दादा? दिसतंय की. हा दिसतंय. हे काय, हे का, हे का? हा दिसतंय, दिसतंय दादा, दिसतंय. आवाज चांगला येतो का ते सांगा आवाजाचं. राजेश दादा ठोंबरे, मोरचा आवाज ऐका, मोर. मोरचा आवाज ऐका हो दादा. राजेश दादा ठोंबरे. हा, आवाज येतो ना तुझा पण. हा येतोय ना, मग येतोय की दादा माझा आवाज. चहा पाणी झालं का दादा? राजेश दादा ठोंबरे, <laughs> झालं का चहा पाणी? काय शो नाही का तुला आवडत नाही करायला पण? काय शो नाही? शो शो म्हणजे मेकअप, मेकअप वाला का? दादा म्हणू नको मला. ओ दादा, मग काय म्हणू? हा राजेश दादा काय म्हणू मग? ठोंबरे दादा म्हणते, जाऊ द्या. <laughs> का हो दादा, आता तुम्ही माझ्या आयडीला आल्या म्हणल्यावर दादाचे तुम्ही. हा राजेश दादा ठोंबरे, असं नका बोलू. हा 4-5 जण आल्या, सगळ्यांनी लाईक करा बरं का. लई येत नाहीत आपल्या आयडीला, थोडीच येतात. राजेश दादा ठोंबरे, का हो दादा नाराज आहे का काय? काय झालं? पहिल्यांदाच तुम्ही माझ्या आयडीला आलाय, पहिल्यांदाच तुम्ही म्हणताय मला दादा म्हणू नको. हं? <laughs> राजेश दादा ठोंबरे, ठोंबरे दादा कुठले आहेत तुम्ही? कुठून बोलताय दादा? मी बघा ह्या का इथून बसून बोलते तुमच्या संग हरियाणामध्ये दादा. राजेश दादा बोला, चहा पाणी झालं का? <laughs> बोला ओ बोला आपल्या बहिणी संग दादा.
ब्लॉक हा चालू आहे दादा. हा, राजेश दादा ठोंबरे. जाऊ दे, नाही बोलत, नाही म्हणत तुम्हाला दादा. नाही आवडत तुम्हाला दादा म्हणायला. काय माहित तुम्हाला काय म्हणायचं मग. हा, म्हणा दादा म्हणू नको. <laughs> दादाच म्हणणार राजेश दादा. हा. काय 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 दिलं तेवढ्या राजेश दादा ठोंबरे. अहो दादा, का हो दादा, बोला ना पण बाबा, कसलंच काय बोला ना बाबा दादा. जाऊ दे, तुम्ही मोरचा आवाज ऐका. आणि लाईक पण करून, लाईक पण केलंय दादानी. राजेश दादानी लाईक पण केलंय आणि परत म्हणतंय की दादा म्हणू नको मला. का बरं? आणि लाईक केल्याबद्दल खरंच धन्यवाद मनापासून राजेश दादा. आणि अजून पण केलंय कोणीतरी, त्यांचं पण मनापासून धन्यवाद. बघा किती मस्त वातावरण दिसायला लागलंय आणि राजेश दादा म्हणते तू दिसतच नाही. आता दाखवलंय बघा मी दिसती म्हणल्यावर मग म्हणते तुझा आवाजच येत नाही. नाही, आवाज येतो ना तुझा पण. हा, येतोय येतोय येतोय. पाण्याची ताण लागली मला खरं तर. या सगळ्यांनी पाणी प्यायला. स्वयंपाक केलाय मी आत्ताच, सांडग्याची भाजी, सांडग्याचं झणझणीत कालवण बनवलंय, ज्वारीच्या भाकरी बनवल्या, गव्हाच्या रोट्या बनवल्यात. आणि रोहन कामाला पण गेला, चहा पण झाला. हा, मग म्हणलं आता जरा वेळ तुमच्या संग बोलावं येऊन म्हणलं. हा, हाय बाळा, हाय बाळा. रेश्मा बरी आहे का बाळा?
सोनिया हाय बाळा, सोनिया हाय बाळा, हाय डिअर <laughs> मावशी. सोनिया हाय, बरी आहे का बाळा? पाणी प्यायला ये. अगं गॅसच्या पुढून उठून आली बाळा आणि ना गरम व्हायला लागलं तर लई. त्यात आपले दादा आलते एक, राजेश दादा. झाला बाळा चहा? चहा झाला मस्तपैकी. सांडग्याचं कालवण बनवलं, भाजी आणि ज्वारीच्या भाकरी बनवल्या, गव्हाच्या रोट्या बनवल्या. चहा झाला. रोहन घेऊन खाऊन बांधून घेऊन गेला, चहा पिऊन गेला ड्युटीला त्यो. आता ऋषी येईल आपल्या इकडनं. हा ऋषी येईल आता, रोहन गेला कामाला. तुझी झाली का बाळा सुट्टी रेश्मा? सोनिया काल नव्हती आली बाळा तू. <laughs> एक दादा आलते आत्ता, त्यांनी मनोरंजन केलं थोडस, बोलत होते ग, चांगले बोलत होते. हा मावशी, हा आली बाळा ड्युटीवरनं. सोनिया तू नाही आली बाळा काल? झालं का रेश्मा चहा पाणी झालं का बाळा तुमचं? सोनिया झालं का बाळा तुझं, झालं का चहा पाणी? हो काल आले मावशी मी. अच्छा कालच आली. हो काल आलते मावशी मी. सोनिया काल आलती बाळा तू? सॉरी बरं का, लक्षात नाही ग बाळा. आता परत म्हणाल मावशी मीच कशी लक्षात राहत नाही. सोनिया नको, माझ्या लक्षात नाही बाळा, सॉरी. हा हा आत्ताच मावशी. अच्छा बाळा. काकाचा फोटो टाकला होता. हा <laughs> ए सॉरी सॉरी, ए सॉरी बाळा, सॉरी, ए रे सॉरी सोनिया, सॉरी हा बाळा. तूच सांगितलं होतं की ग बाळा, तुझीच फरमाईश होती की काकांचा फोटो बघायचा आहे म्हणून. हा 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 आलती आलती बाळा आलती. हा. ठीक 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 आहे, सॉरी बरं का बाळा. झालं का बाळा चहा पाणी? सोनिया तुझं सुद्धा. सोनिया हो, हा हा बाळा, ठीक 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 आहे बाळा.
झणझणीत अशी भाजी बनवली मस्तपैकी सांडग्याची. लई दिवसातून सांडगे बनवले आज. ऊन नाही आहे तिकडं. सोनिया, अजिबात ऊन नाहीये. परवा दिवशी रात्री तर एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला. आणि आहे ना काल तर आहे ना दिवसभर एवढं थंड वातावरण होतं, लय गार गार. आज आहे बरं का थोडंसं मतलब गरमीचं गरमीचं, पण एवढं नाहीये, तरी पण थंडच आहे वातावरण इकडं. हा, आणि रात्री तर कूलर नाही, पंखा पंखा लावला होता फक्त, त्याच्यात पण लय थंडी वाजत होती. हा सोनिया, इकडं वातावरण लय चेंज झालेलं आहे. बघायचं का? बघू, बघ. हे बघ, वातावरण बघ कसं आहे पावसाचं वातावरण. हे बघ. हे सगळं वातावरण इकडं असं झालेलं आहे गार गार बघ. आणि इथं मी बसलेली आहे बाळा. आहे का? ह्या इथं बसली मी. हो मस्त आहे. हा, अजिबात ऊन पडलंच नाही आज. 2 दिवस झालं, म्हणजे परवा दिवशी पाऊस झाला, 2 दिवस ऊनच नाहीये. पहिले ना. हा, कसं आहे वातावरण? छान आहे ना? छान आहे बाळा. अं, मावशी तिकडे घर काय लांब लांब आहेत का? बाळा घर आहे ना इकडे ह्या साईडला आहेत बघ सगळे घर. ह्या ह्या घर सोडलं नाही पांढरं, ह्याच्या पुढं सगळे आहेत. हा, आपण डायरेक्ट कुठे आहे माहितीये का? शेताला ना, शेताला शेत असं आहे ना, अजून थोडस किती सांग बरं, 5-6 गुंठे सोडलं, 5-6 गुंठे मग चालू होतंय. तेवढं मोकळं तिकडं पुढं सगळं. आता तिकडंच घर बांधलेलं आहे बाळा, रस्त्यावरच.
हरियाणात फिरायला दादा तुम्ही जात नाही का मावशी इकडे? हरियाणात फिरायला, हरियाणात फिरायला दादा तुम्ही जात नाही का मावशी तिकडे? हरियाणामध्ये का? हा, हरियाणामध्ये बाळा गेल ह्याला लाल किल्ला, तिथला पण व्हिडिओ केलाय. लाल किल्ल्याला गेली ती मध्ये, ते जवळ पडतंय ना पुराणी दिल्लीमध्ये. मग ऋषिकेशला हिमाचलमध्ये का ते उत्तराखंडमध्ये पडतंय. हा ऋषिकेश काय म्हणतात ते, काय आवाज येत नाही, आवाज येत नाही ना. झालं झालं, आवाज येत नाही. हे मोठ्या मध्ये आवाज येत नाही. मी थांब दुसरा परत परत हे ह्याच्यावर येते ह्यावर.